याचबरोबर बोरा सरांचा
जगण्याचा अधिकार नाही, त्यांना माणूस म्हणून तुम्ही बहिष्कृत केलं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत त्याला माणूस म्हणून बहिष्कृत करणार नाही तोपर्यंत वृद्धाश्रमांची संख्या संपणार नाही. आणि अशा वृद्धाश्रमांची जेव्हा संतोष सुरडकर सारख्या लोकांकडनं स्थापना होते तेव्हा खरंच मी त्या माणसाला सलाम करते, असे वृद्धाश्रम चालवणाऱ्या लोकांना सलाम करते की त्यांनी खरोखर स्वतःच्या आयुष्यातले सगळे आनंद त्याग करून दुसऱ्यांच्या आईबापांना सांभाळण्याचा हा वसा घेतला. सॅल्यूट केला पाहिजे अशा माणसाला. आणि असे माणसं आपल्या आयुष्यातले गौरव आहेत आणि अशा गौरवांचा सन्मान आपण केला पाहिजे. एकदा उभं राहून जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे संतोष सुरडकर यांच्यासाठी, कारण हा आपल्या समाजाचा सन्मान आहे. फार काही बोलणार नाही, परंतु हा तुम्ही सर्वांनी उभं राहून जो टाळ्यांचा सन्मान दिला, मला वाटतं संतोष सुरडकर ही तुमच्या कामाची पावती आहे. यानंतर ही शिवलक्ष्मी जी स्वतःला समाजाकडून आईसाहेब म्हणून घेते, आजपासून तुमच्या वृद्धाश्रमातल्या सर्व म्हाताऱ्या कोताऱ्यांची पण लेक म्हणून, बहीण म्हणून, आई म्हणून तुमच्या सोबत असेल. आणि जेव्हा गरज पडेल एक फोन करा, शिवलक्ष्मी आईसाहेब तुमच्यासाठी हजर असेल. एवढं बोलते आणि मी बोलण्याच्या ओघामध्ये जर काही जास्त बोलले असेल तुमचा तुम्ही बघून घ्या, असं मी म्हणणार नाही, कारण ते तुम्हाला टोचलंच पाहिजे तरच तुम्हाला अक्कल येईल. जय श्री महाकाल.
थोडस मागे सरका, थोडेसे मागे ताई, मागची बाजू थोडेसे.
विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांच्या सन्मानासाठी राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस माननीय आमदार संजयजी केणेकर साहेब, विधान परिषद सदस्य यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्याचं वितरण या ठिकाणी.
उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय जवळकर सर आणि सर्वच इथं बसलेले मला आशीर्वाद देणारे साधू संत महंत आणि ज्यांची पद फार मोठी आहे, मी फार छोटा कार्यकर्ता आहे. मी एवढी मोठी मंडळी आल्यानंतर मलाच कुठंतरी दबल्यासारखं झालं की इतकी मोठी मंडळी आली आणि आपण पुरस्कार देतो, आपण सत्कार करतो. त्यामुळं बहुतेक आज मला ताईने सांगितलं की कमी मंडळी, ताई मी कमी मंडळीतूनच वर आलेलो आहे. आता त्यामुळं मला काही असं नाही जिथं कमी तिथं मी या भूमिकेतून चालणारा व्यक्ती आहे, कार्यकर्ता आहे. आज हे कार्यक्रमाचं स्वरूप इथं आल्यावर कळालं, ताई इतकं काही लक्षात आलं नव्हतं, पण कार्यक्रमाचं स्वरूप इथं आल्यावर कळालं. निश्चितच ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते संतोष भाऊ सुरडकर. मी संतोष भाऊंना सांगतो की संतोष भाऊ, आपण इतकं चांगलं काम या छत्रपती संभाजीनगरमध्ये करताय.
जवळकर इथं गेल्या पंचेचाळीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये समर्पित भावनेने काम करतो आणि विविध देशामध्ये होतो. तिथल्या विद्यार्थ्यांना टीचरला ओरिएंटेशन दिलेलं आहे आणि इंग्रजी व्याकरणाचा जगातला नंबर एकचा इंग्लिश ग्रामर एज्युकेटर आहे. आज अण्णांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं समग्र फाउंडेशनच्या आणि त्यांचं नाव एवढं चांगलं आहे, कृपाळू वृद्धाश्रम. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून त्यांनी ज्या सत्कार मूर्तींचा सन्मान केला, विविध क्षेत्रामध्ये टॉप क्वालिटीचं काम करणाऱ्या अण्णांच्या ह्या कार्याला आभाळ भरून शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर आमच्या भगिनी मनीषाताई भन्साळी, आमचे विधान परिषदेचे सदस्य सन्माननीय संजयजी केनेकर आणि आमच्या सुनबाई ज्योतिताई थोरात हे सगळेच मान्यवर या ठिकाणी जगदीश वेदपाठक असतील आणि ह्या टीममध्ये जवळपास जवळकर क्लासेस असेल, ज्ञानप्रकाश विद्या मंदिर असेल, माझ्या तिन्ही शाळा मिळून असतील तर यांचे वीस टक्के मुलं काम करत होते. तुम्हाला सगळ्या प्रेस मीडियाला सुद्धा दाद दिली पाहिजे की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात. मला असं वाटतं खूप मोठं काम अण्णांच्या हस्तेने घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
कृपाळू वृद्धाश्रमाची सावली या उक्तीप्रमाणे आपला छत्रपती संभाजीनगर येथे कृपाळू वृद्धाश्रम असून ह्या वृद्धाश्रमामध्ये वीस बावीस लोकांचा मोफत सांभाळ केला जातो आणि आज आपण खऱ्या अर्थाने विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व स्तरातील लोकांचा आज इथं गुणगौरव केलेला आहे. या कार्यासाठी मला आमचे सहकारी आदरणीय फंटे साहेब, आदरणीय कातार साहेब, वेद पाठक साहेब, मिश्रा साहेब व आमच्या सर्वांच्या आधारस्तंभ ताई मनीषाताई भन्साली तसेच केनेकर सरांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावून हे केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार, मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. कृपाळू वृद्धाश्रमच्या वतीने आयोजित आजच्या या जीवन गौरव पुरस्कारासाठी शंभरहून अधिक पुरस्कार दिले गेले आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आज लोक इथे आले. मी मनापासून संतोष सरांना अभिनंदन करते की ज्यांच्या मनात इतकी सुंदर कल्पना आली. मी त्यांच्या आईला कोटी कोटी प्रणाम करते की ज्या आईने असे संस्कार दिले की त्याच्या मुलाला फक्त स्वतःच्या आई वडिलांचा विचार न करता आपल्या समाजात जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे, अशा पद्धतीने संतोष सरांनी विविध क्षेत्रात ज्या महिला वृद्धाश्रमात आहे आणि जे त्यांच्यापर्यंत आले त्यांच्या पंचवीस लोकांचा सांभाळ ते करत आहे. मागच्या तीन वर्षापासून ही सेवा अ- अविरत चालू आहे.
मालिश करून आपलं जीवनयापन करणारे संतोष सर आणि त्यांच्या मनातल्या या कल्पना आणि आज याला या प्लॅटफॉर्मवरून विविध संत महंत यांच्या उपस्थितीत जवळकर सर अशा दिग्गज शिक्षण तज्ञ यांच्या अध्यक्षतेत आणि आपले नवीन झालेले आमदार आदरणीय संजयजी केनेकर आणि अन्नदान या क्षेत्रात खूप मोठं काम असलेले नम्रता केटरिंगचे नितीनजी मुगदिया यांच्या उपस्थितीत आज हा सोहळा पार पडला. आज आम्ही आमच्या कार्यक्रमाचं सर्वात मोठं जमेची बाजू या दीडशे पुरस्कारामध्ये यंगस्टर सर्वात जास्त होते. संतोष सरांनी ते निवडून आणले आणि आपण म्हणतो समाज कुठेही जरी गेला तर आज आम्ही बघितलं की समाजात असे तरुण मुलं आहेत की ज्या सेवेच्या क्षेत्रात काम करत आहे आणि त्यांना बघून आज आमच्या डोळ्यात आनंद अश्रू आले की एवढ्या लवकर चांगल्या वयात जर ते चांगल्या कामाला सुरुवात करत असेल तर देशाचं भविष्य निश्चितच खूप चांगलं आहे. परत एकदा या कार्यक्रमाच्या सुंदर नियोजनासाठी, आयोजनासाठी दिसणारे लोक तर आहेच, पण पडद्यामागील ज्या लोकांनी खरोखर या कार्यक्रमाच्या चांगल्यासाठी काम केलेलं आहे त्यांना मनापासून मी धन्यवाद देते. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सरांचं अभिनंदन करते आणि दूर दूरहून वेळ काढून रविवार जरी असला तरी आलेल्या सर्व पुरस्कारकर्त्यांचं अभिनंदन करते. आणि मीडिया सर्वात प्रमुख, सगळे कार्यक्रम तुम्ही कव्हर करता पण आज हा कार्यक्रम तुम्ही कव्हर केला यासाठी तुम्हाला मनापासून खरोखर वेगळं धन्यवाद आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकशे तेरा मन की बात संयोजिका, महिला मोर्चा आघाडी अध्यक्ष. मला आज संतोष अण्णांनी खऱ्या अर्थाने भाऊ जो बहिणीच्या मागे उभा असतो तो भाऊ मला इथे बोलवलं. कृपाळू वृद्धाश्रम याद्वारे आज मला जीवन गौरव हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. अरे येण्याचे जाण्याचे खूप मार्ग असतात, वृद्धाश्रम आहे, मृत्यू आहे, बालिकाश्रम आहे, बालकाश्रम आहे, परंतु येण्याचा एकच मार्ग आहे तो म्हणजे आई आणि एक बापाचं छत. ते अण्णांनी आज पूर्ण सिद्ध करून दाखवलं. म्हणून संतोष अण्णा आणि कृपाळू वृद्धाश्रम आलेले सर्व थोर संत महात्मा, भन्साळी मॅडम, आमदार संभाजीनगरचे, या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. वंदे मातरम.
आहे. अण्णांचा आश्रमाच्या विषयी मी कल्याणमध्ये बघितला की अण्णांनी ग्रामीण भागामध्ये आश्रम चालू केला आहे. आश्रमचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. अतिशय उत्कृष्टपणे तिथं निरादर निरादर लोकांना ते सहारा देत आहेत. वृद्धाळू आश्रमचं कार्य हे उत्कृष्टपणे चालू असून अण्णांनी जो सामाजिक छोट्या मोठ्या संस्था आहेत त्यांचा जो गौरव केलेला आहे तो अतिशय उल्लेखनीय आहे. आजच्या या कार्यक्रमाला येऊन एवढ्या लांबून आम्हाला कुठेतरी वाटलं की बाबा एक कार्यक्रमाला जिथं आलोय आपण तिथं कर्तृत्व संस्थेचा उल्लेख होत आहे. मी समाधान विठ्ठल इंगळे, छत्रपती शाहू महाराज वृक्ष संवर्धन समिती कल्याण इथं आपण ही संस्था चालवतो.
मी गणेश फंटे, छत्रपती संभाजीनगर.
सर, आज काय कार्यक्रम होता आणि त्याविषयी?
आज समग्र सोशल फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष अण्णा सुरडकर यांच्या कृपाळू वृद्धाश्रमांतर्गत महाराष्ट्रातील तळागाळात काम करणाऱ्या सामाजिक क्षेत्रातील विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास दीडशे विविध संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं.
आजच्या कार्यक्रम कोण कोण प्रमुख कोण होते?
आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय आमदार आपले संजय भाऊ केनेकर, मनीषाताई भन्साळी, विविध मंचावरती विविध महामंडलेश्वर, विविध सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते.
पुरस्काराची निवड कशी केली आणि कुठून?
या पुरस्काराची निवड आपण ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे त्यांची माहिती घेतली, त्याच्यानंतर बरेचसे अर्ज आले, त्याची छाननी करून मग हे पुरस्कार वितरित करण्यात.
पुरस्काराचं स्वरूप काय?
पुरस्काराचं स्वरूप प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र या पद्धतीने करण्यात.
तीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रांमध्ये सुमारे शंभर क्षेत्रांमध्ये मी समाज समाजसेवेच्या फील्डमध्ये मी काम करतोय अनेक संस्थांच्या बरोबर. त्यात मुख्यत्वे डिझास्टर्समध्ये आम्ही काम करतो, शेतकऱ्यांबरोबर काम करतो, पाण्याच्या प्रश्नांवर काम करतो. आज विशेष करून संतोष अण्णा सुरडकर यांच्या माध्यमातून आणि समग्र सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातल्या विविध काम करणाऱ्या लोकांचा हा जो सन्मान त्यांनी आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. ज्या प्रकारचं काम संतोष अण्णा करतायत ते अतिशय मौलिक असं काम आहे आणि याच्यातून समाजाला खूप सारं शिक शिकण्यासारखं आहे. त्यांच्या या कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. परंतु त्याचबरोबर जी संकल्पना त्यांनी राबवली की समाजात अनेक क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांचा आपण सन्मान केला पाहिजे, ही संकल्पना अतिशय सुंदर आहे. हा खऱ्या अर्थानं हा जीवन गौरव पुरस्कार जरी असला, एक कार्यकर्ता या नात्याने मी सांगतो की कार्यकर्ता कधीच थांबत नाही, तो हे त्याचं डेस्टिनेशन नसतं, तो कंटिन्युअसली काम करत असतो. परंतु त्याच्या कामाचा सन्मान, योग्य सन्मान संतोष अण्णांनी केला आणि या एका सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आज इथे झालं की ज्याच्यातून आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे, त्यांचा सन्मान आपण केला पाहिजे, संस्कारित अशी पिढी घडली पाहिजे आणि यासाठी हे हा कार्यक्रम, आजचा हा कार्यक्रम निश्चितच प्रेरणादायक असा राहील. त्यांच्या या संपूर्ण काम कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. कार्यक्रमाचे अध्यक्ष जवळकर सर, त्यानंतर आमच्या सहकारी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष मनीषाताई भन्साळी आणि संपूर्ण आमदार संजयजी केणेकर साहेब यांनी विशेष परिश्रम सगळे या आजच्या या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं, विशेष परिश्रम घेतले, त्यांचंही मी खूप खूप अभिनंदन करतो आणि खूप खूप आभार करतो. धन्यवाद.